मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सोलापूर मुंबई विमानसेवेचे उद्घाटन होत आहे उद्या हे उद्घाटन मुंबईतून होणार आहे त्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस हे त्याच विमानाने सोलापूरला येणार आहेत त्यानंतर त्यांचा दौरा कसा असणार आहे हे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सांगितलं आहे आपल्या सोलापूरकरांच्या दृष्टीनं खूप मोठा आनंदाचा दिवस आहे की गेल्या अनेक दिवसापासून सोलापूरवासीय सोलापूर मुंबई या विमानसेवेची वाट पाहत होते आणि आता खऱ्या अर्थानं ते सोलापूरकरांचं स्वप्न पूर्ण होत आहे आणि हे स्वप्न पूर्ण होत असताना राज्याचे प्रथम नागरिक आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब या सेवेचे पहिले प्रवासी म्हणून मुंबईमधून सोलापूरला आपल्या सगळ्यांच्या भेटीसाठी येतात या ठिकाणी ते विमानसेवेला सुरुवातही त्यानिमित्तानं होते आणि तो कार्यक्रम या ठिकाणी आपल्या शहरामध्ये सोलापूर शहरामध्ये पंधरा तारखेला होतो साधारण बारा वाजून पन्नास मिनटांनी मुंबईतून ते विमान निघेल आणि साधारण पन्नास मिनटामध्ये ते सोलापूरला पोचेल आणि इथं पोचल्यानंतर औपचारिक या विमानसेवेचा शुभारंभ झाल्याचं माननीय मुख्यमंत्री मोदय या ठिकाणी जाहीर करतील एक छोटा कार्यक्रमही या ठिकाणी होईल याच कार्यक्रमासोबत आपण बघतो की पूरग्रस्तांच्या जे बाधित पूरग्र ग्रस्त आहेत किंवा शेतकरी आहेत त्या सगळ्या कुटुंबांना एक दिवाळीच्या पार्श्वभूमीवर एक दिवाळी किट देण्याचा संकल्प आम्ही डी पी डी सीतून केलेला होता जिल्हा नियोजन समितीनं आणि ते कीट वाटतं पण त्यासोबत आदरणीय देवाभाऊंच्या मुख्यमंत्री मोदयांच्याकडून लाडक्या बहिणीसाठी दिवाळीचा एक भाऊबीज असा एक कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे आणि ते जे सगळं कीट आहेत तर त्याचं वाटपाला औपचारिक सुरुवात इथूनच होणार आहे असे दोन कार्यक्रम या ठिकाणी होतील आणि त्यासोबत त्यानंतर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पंढरपूरमध्ये आदरणीय सुधाकरजी प पंत परिचारक मालक यांच्या पुतळ्याचं अनावरण त्यांच्या कारखान्यावर स्त्री पुरेथ होणार आहे त्या ठिकाणी शेतकरी मेळावा होणार आहे आणि तो मेळावा झाल्यानंतर मग मुख्यमंत्री मोदय हो मुंबईकडे पुन्हा निघतात